तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक गाडी घेऊन आलेलो आहे. 2018ची नोव्हेंबर महिन्यातली CNG carry. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. गाडी आतून वगैरे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. एकदम सिस्टीम बिस्टीम कडक आहे. साऊंड पहा, एकदम DJ system आहे गाडीमध्ये. गाडीचं किलोमीटर खूप कमी झालेले आहे. टायर पहा मित्रांनो, एकदम छान कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीचा हौदा वगैरे एकदम मस्त आहे. 2018ची नोव्हेंबर महिन्यातली, पेट्रोल CNG मित्रांनो गाडी. तर मित्रांनो, ही आहे पेट्रोल CNG carry, 2018ची नोव्हेंबर मधली गाडी. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. एकदम छान कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीची ऑफर मित्रांनो 4.25 लाख रुपये सांगतोय. एक साधारण 4 लाखाच्या जवळपास होईल ही गाडी तुम्हाला. पेपर वगैरे सगळे क्लिअर करून भेटेल. लोन करायचं म्हणलं तर नक्की होईल मित्रांनो. 3-3.5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल नक्की आहे मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 87032424. आणि किमतीमध्ये नक्की मित्रांनो तुमचा मान सन्मान होईल. तर thank you, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.